रविवार, तर रविवारच्या सुट्टीनिमित्त आम्ही कुठं आले ओळखा बरं. तर आम्ही आले, कुठं आले चारू?
भिवाई देवीला.
भिवाई देवीला आले. म्हणलं केरळाहून जाऊन आल्यावर म्हटलं होतं दर्शन घ्यायला येईल म्हणून. तर चारू, चारूचे पप्पा आणि आम्ही आलोय चौघे पण टू व्हीलरवर आलोय. तर अवतार खूप बेकार झाला, डोळ्यात कचरा गेलाय, त्याच्या डोळ्यात आगाग होते. बघा वातावरण बघा, एवढं छान झालंय ना वातावरण, एकदम शांत. आणि आता पालखी सुरू होणार आहे ना, तर पालखी सुरू झाल्यावर मला वाटतं इथं बंद होऊन जातं काही ना, राहत असेल चालू, मला एवढं काय माहिती नाही. पण ननंदबाई म्हणले बंद होऊन जातं. माझे ननंद इथेच आहे राहायला, किरणची मम्मी. तर आता चाललंय आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये. तर आता आलंय बघा मंदिराच्या ठिकाणी, पण काही एवढी अशी काही गर्दी नाही आहे. मला वाटलं गर्दी असणार आहे थोडीफार. हा आहे भिवाईचा ढो म्हणतात त्याला. या ढोमधून ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात ते लोक आरपार करतात हा ढो. बघा पाणी कसले, नदीला पाणी खूप आले. अजून तर पाऊस सुरू व्हायचा नाही तर सगळं गच्च भरून जाईल. सात बहिणीत. तर ह्या भिवाईच्या सात बहिणी ना, धुळोबाच्या बहिणी. धुळोबा आणि भिवाई बहीण भाऊ. हां बरोबर. बघा किती छान मंदिर आहे. अगोदर असं नव्हतं, अगोदर हे खालचं स्थान होतं, आता हे असं बनवलं. कसलं सुंदर वातावरण वाटतंय.